शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना बावीस हजार रुपये दुष्काळी मदत. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत खात्यात वर्ग केली आहे. दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना ही मदत वर्ग केली असून राज्य शासनाच्या आपत्ती प्रतिसाद निधीमधून दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार रुपये इतका निधी वितरित केला आहे. याबाबतचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहतोय. महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस व दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस नुसार जिरायत पिकं, बागायत पिकं, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार पावसाळी हंगाम दोन हजार तेवीस मध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित ही मदत वर्ग केली असून सोमवारपर्यंत ही मदत जमा करण्याचे आदेश या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण त्यांना थेट तीन हेक्टरपर्यंत जी काही मदत आहे ती सोमवारपर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याबाबतचा जी आर देखील या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.